तर एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे दिल्लीहून नमो टीव्हीवर निवडणूक आयोगाचं मत जे आहे ते समोर आलेलं आहे. नमो टीव्हीवर भाजपचा व मोदींचा प्रचार चालू नेहमी असतो आणि नमो टीव्हीवर कारवाई करावी यासाठी काँग्रेस व आप या पक्षांनी आक्षेप घेतला होता. निवडणूक आयोगाने सूचना व प्रसारण मंत्रालयाकडे विचारणा केली. निवडणुकी अगोदर कसं केलं टीव्ही चॅनल लॉन्च? 31 मार्चला namo TV चॅनलचं लॉन्चिंग झालं होतं आणि प्रसारण मंत्रालयाकडे निवडणूक आयोगाने याविषयी आता उत्तर मागितलेलं आहे. सतत मोदींचा प्रचार या चॅनलवर सुरू असतो. याबाबत आता namo TV बाबत निवडणूक आयोगाने नोटीस बजावलेली आहे. इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर खरं तर हा एक खूप मोठा फटका बसू शकतो, कारण namo TV बाबत निवडणूक आयोगाने नोटीस बजावलेली आहे. या टीव्हीवर भाजपचा आणि मोदींचा प्रचार चालू असतो आणि नमो टीव्हीवर कारवाई करावी अशी मागणी जी आहे ती काँग्रेस आणि आप पक्षाने केली होती. आक्षेप या दोन्ही पक्षांनी घेतला होता. निवडणूक आयोगाने सूचना व प्रसारण मंत्रालयाकडे याची रितसर विचारणा केली आणि निवडणुकी अगोदर कसं काय हे टीव्ही चॅनल लॉन्च केलं याचं उत्तर देखील मागितलेलं आहे. 31 मार्चला खरं तर नमो चॅनल जे आहे ते लॉन्च झालं होतं आणि प्रसारण मंत्रालयाकडे निवडणूक आयोगाने आता उत्तर मागितलं. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी राहुल जोरी यांच्यासह. राहुल, काय सांगाल, नेमका काय प्रकार आहे आणि प्रसारण मंत्रालयाने आता निवडणूक आयोगाने त्यांच्याकडे आता उत्तर मागितलंय?
काही दिवसांपूर्वीच namo TV अर्थात नमो या नावाने एक टीव्ही चॅनल लॉन्च झालेला आहे. काँग्रेसने असा थेट आरोप केला होता की या वाहिनी दरम्यान मोदी आणि भाजपचा जोरदार प्रचार केला जातोय. एकंदरीत जर बघितलं तर निवडणूक आयोगाकडून याची आता दखल घेतली गेली आहे आणि याच संदर्भात namo TV नेमकं या आधीच निवडणुकांआधीच का लॉन्च करण्यात आलं असा देखील प्रश्न या दरम्यान निवडणूक आयोगाला या सगळ्या संदर्भात विचारलेला आहे. ब्रॉडकास्ट मिनिस्ट्री ज्या वाहिनीतर्फे हे सगळं प्रक्षेपण केलं जातं, ज्या मंत्रालयाकडून हे सगळं केलं जातं, त्यांना देखील या संदर्भात विचारणा केली आहे. निवडणुकीदरम्यान कुठल्याही पक्षाचं चॅनल ज्या पद्धतीनं प्रमोशन करत असतं किंवा त्याच्याबद्दल जी चांगली माहिती देत असतं त्यावर आक्षेप काँग्रेसने नोंदवला होता. या सगळ्या संदर्भात नेमकं आता काय भूमिका घेते ब्रॉडकास्ट मिनिस्ट्री, याला नेमकं काय उत्तर देते हे पाहणं देखील महत्त्वाचं.
निश्चितच धन्यवाद राहुल तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर निवडणूक आयोगाची ही सूचना आहे, प्रसारण मंत्रालयाकडे विचारणा देखील करण्यात आलेली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.